सर्व दत्त परिवारास साष्टांग प्रणिपात. दत्त माझा मी दत्ताचा. रचना श्री गुरुदत्त चरणी अर्पण. मी असे मूढ तुझा दास दत्ता, घे दयाळा सांभाळुनी तूच मजसी रे आता. मला लोभ भारी मला क्रोध भारी, परी तू माऊली जाऊ नकोस रे दुरी. तुझे नाव ओठी माझ्या रात्रंदिनी, तुझे नाव ओठी माझ्या रात्रंदिनी, तरी सतावते मजका उगी ही भीती. ठेव एकदाच हस्त तू माझ्या श्री, ठेव एकदाच हस्त तू माझ्या श्री, राहू दे मजरे तुझ्या चरणाजवळी. अस्थिर माझे मन रे रमो तुझ्या चरणी, अस्थिर माझे मन रे रमो तुझ्या चरणी, कर एवढीच कृपा तू तुझ्या लेकरावरी, कर एवढीच कृपा तू तुझ्या लेकरावरी. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.